नमस्कार मंडळी, नीलम्स किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण पितृपक्ष विशेष लसूण कांदा विरहित 6 वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवतोय. या भाज्या बनवायला मी एकच वाटण बनवलंय, तरीसुद्धा ह्या भाज्या वेगवेगळ्या चवीच्या आणि चविष्ट होतात. पितृपक्षातील स्वयंपाक बनवण्यासाठी या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर इथं मी काही पूर्वतयारी करून घेतलेली आहे. इथं भेंडी मी स्वच्छ धुवून पुसून अशी बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. गवारीसुद्धा चांगली स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. कारलंसुद्धा स्वच्छ धुवून याचे बारीक बारीक काप करून घेतले. याला मिठाच्या पाण्यामध्ये मुरत ठेवलं होतं आणि आता हे स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. इथं लाल भोपळ्याची सुद्धा साल काढून असे बारीक बारीक क्यूबमध्ये मी कट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर बटाटे सुद्धा शिजवून साल काढून कट करून घेतलेले आहेत. याशिवाय आपल्याला ओल्या नारळाचा चव लागेल आणि जाडसर कुटलेलं शेंगदाण्याचं कूट लागेल. इथं मी लाल माटाची भाजी स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याऐवजी तुमच्याकडे जी भाजी वापरली जाते ती भाजी तुम्ही इथं वापरू शकताय. सर्व भाज्यांसाठी लागणारं वाटण तयार करूया. त्यासाठी इथं मी मुठभर कोथिंबीर घेतली, 2 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. यालासुद्धा मिक्सरच्या भांड्यात असे मोडून टाकले आणि याचं बिना पाणी घालता एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, याप्रमाणे वाटण तयार करायचं आहे. प्रथम आपण माटाची भाजी करूयात. त्यासाठी पॅनमध्ये चमच्याभर तेल गरम करून घेतलं, जिऱ्याची फोडणी घातली, थोड्या हिरव्या मिरच्या घातल्या आणि आपण तयार करून घेतलेलं वाटण आहे त्यापैकी अर्धा चमचा वाटण घातलं. फोडणी चांगली खमंग परतून झाली की यामध्ये माटाची पानं घातली आणि प्रथमच मीठ घालायचं नाही, प्रथम माठ चांगला परतून घ्यायचा, नंतर मग याच्यामध्ये मीठ घालायचं. चवीपुरतं मीठ घातलं, पुन्हा हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलं. हे सर्व चांगलं मिक्स झालं की याच्यावर झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनटं याला वाफ काढून घ्यायची. 2-3 मिनिटांनी भाजी चांगली शिजली गेली आहे. एकदा पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घालून एकदा चांगलं मिक्स करून घेतलं. हे मिक्स झाल्यानंतर एक 2 मिनिटासाठी भाजीला वाफ काढून घेतली, चांगलं मिक्स करून घेतलं. ही आपली माटाची भाजी तयार झाली. एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि आता आपण भेंडीची भाजी बनवू. त्यासाठी पॅनमध्ये चमचाभर तेल घातलं, तेलावर जिऱ्याची फोडणी घातली. फोडणी खमंग बसली की मग तयार वाटण घालायचं आणि थोडा वेळ हे वाटण परतून घ्यायचं. वाटण चांगलं परतून झालं, कट केलेली भेंडी घातली आणि ही भेंडी आता हाय फ्लेमवर 2 ते 3 मिनटं चांगली परतून घ्यायची. भेंडी तेलावर चांगली परतून झाली, आता गॅस कमी करायचा, झाकण ठेवायचं आणि एक 3 ते 4 मिनटं याला वाफ काढून घ्यायची. अधेमध्ये भेंडी हलवून 4 मिनिटांनी भेंडीला चांगली वाफ बसली.
3 ते
भेंडी चांगली मस्त अशी परतून झालेली आहे. अशी भेंडी थोडा वेळ वाफवून घेतल्यामुळे भेंडीला तार सुटली जात नाही, म्हणजे भेंडी अशी गिळगिळीत होत नाही. आता ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, ओल्या नारळाचा चव आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. पुन्हा हे चांगलं 2 मिनटं मिक्स करून घेतलं. मस्तच. आता ही आपली भेंडीची भाजी तयार झाली, बाजूला ठेवूयात आणि आता आपण गवारीची भाजी बनवूयात. तर त्यासाठी पॅनमध्ये पुन्हा 1 चमचाभर तेल गरम करून घेतलं. यावर मोहरी आणि जिरेची फोडणी केली. फोडणी चांगली खमंग बसली की मग याच्यामध्ये कट केलेली गवारी घातली. गवारी तेलावर चांगली 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची. हे बघा, गवारी चांगली परतून झाली. याला थोडासा साईडला करून घेतलं. आता याच्यामध्ये पाव चमचा हिंग, तयार वाटण, हळद, किचन किंग मसाला घातला आणि हे मसाले थोडा वेळ असे तेलावर परतून घेतले. नंतर गवारीबरोबर हे मसाले चांगले परतून घेतले. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, ओल्या नारळाचा चव घातला आणि हे पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. हे सर्व मसाले गवारीमध्ये चांगले मिक्स झाले. याच्यावर झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनटं गवारी वाफवून घ्यायची आहे. अधेमध्ये हलवून घ्या, म्हणजे गवारी कढईला चिकटणार नाही. मस्तच 3 ते 4 मिनिटांनी गवारी चांगली शिजली गेली आहे. एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, मिक्स करून घेऊ. ही आपली चटपटीत चवीची गवारीची भाजी तयार झाली. एका बाजूला ठेवू आणि आता आपण बटाट्याची भाजी बनवू. त्यासाठी पॅनमध्ये चमचाभर तेल गरम करून घेतलं. यामध्ये मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, हिंग, हळद याची फोडणी तयार करून घेतली. फोडणी थोडा वेळ परतून घेतली. आता याच्यावर तयार वाटण घालायचं आणि पुन्हा हे सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे. मसाले परतून झाले. आता याच्यावर शिजवलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाले बटाट्यांमध्ये मिक्स झाले. आता गॅस कमी करायचा आणि अगदी कमी गॅसवर झाकण ठेवून एक 2-3 मिनटं बटाट्यांना वाफ काढून घ्यायची. 2-3 मिनटं बटाट्याला चांगली वाफ बसली, झाकण काढून पुन्हा हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये चमचाभर किचन किंग मसाला, ओल्या नारळाचा चव घातला आणि हे सर्व पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेतलं. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चांगलं एकजीव करून घ्यायचं. मस्त अशी चटपटीत चवीची ही आपली बटाट्याची भाजी तयार झाली. एका बाजूला ठेवूया आणि लाल भोपळ्याची भाजी बनवूया. तर त्यासाठी कढईमध्ये चमचाभर तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की मोहरी, जिरं, थोडंसं मेथीदाणा, कढीपत्ता आणि तयार वाटण घालायचं आणि परतून घ्यायचं. हा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. आता याच्यामध्ये लाल भोपळ्याच्या फोडी घालायच्या आणि ह्या लाल भोपळ्याच्या फोडी या मसाल्यांमध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. 2 मिनटं हाय फ्लेमवर परतून झाल्यानंतर गॅस अगदी कमी करायचा.
आणि याच्यामध्ये मीठ घालून हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स झालं की थोडंसं याच्यामध्ये पाणी घातलं आणि झाकण ठेवून भोपळा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा. आधेमध्ये हलवून घ्या म्हणजे भोपळा कढईला चिकटणार नाही. एक 5 ते 6 मिनटं भोपळा मस्त शिजवून घेतला. भोपळ्याच्या फोडी छान अशा शिजलेल्या आहेत. याच्यामध्ये घालायचा ओल्या नारळाचा चव, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे पुन्हा सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स झालं की याच्यावर झाकण ठेवायचं आणि पुन्हा याला एक 2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. 2 मिनिटांनी पाहू शकताय छान अशी आपली भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. एका बाजूला ठेवूयात आणि आता आपण कारल्याची भाजी बनवू. तर त्यासाठी 1 ते 1.5 चमचा इतकं तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की मोहरी, जिरं आणि हिंगाची फोडणी केली. आता याच्यामध्ये कट करून घेतलेल्या कारल्याच्या फोडी घातल्या आणि ह्या चांगल्या हाय फ्लेमवर तेलावर चांगल्या परतून घ्यायच्या. याच्यामध्ये हळद आणि मीठ घातलेलं आहे. हा सुद्धा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. आता हळद मीठ घालून पुन्हा हे चांगलं तेलावर मी परतून घेतलेलं आहे. कारलं अगदी छान असं परतलं गेलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनटं याला वाफवून घ्यायचं. 3 ते 4 मिनटं कारल्याला चांगली वाफ बसली. एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये घालायचे अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि इथं मी चिंच आणि गूळ असं पाण्यामध्ये थोडा वेळ भिजवून घेतलं होतं. याचा कोळ आपल्याला या कारल्यामध्ये घालायचा आहे. शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झालं की याच्यामध्ये झाकण ठेवून कारला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आवश्यकता वाटल्यास थोडंसं पाणी घालू शकताय. तर पाहू शकताय एक 7 ते 8 मिनिटांनी कारलं चांगलं शिजलेलं आहे. याला एकदा मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि ही आपली आंबट तिखट गोड चवीची मस्त चटपटीत कारल्याची भाजी तयार झाली. तर अशा प्रकारे आपण अगदी कमी वेळेत आणि कमी मसाल्यांमध्ये छान अशा भाज्या बनवल्या. सर्व भाज्या एकाच वाटणाने बनवल्या तरीसुद्धा ह्या भाज्या वेगवेगळ्या चवीच्या आणि चविष्ट होतात. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.